नमस्कार मंडळी, सकाळचे 9 वाजलेले आहे आणि आपण आपल्या रोजच्या कामावर म्हणजे शेळ्या चारण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, शेळ्यांनी कांद्याच्या रानामधील भजाव आणि कुरकुरीत असलेल्या कांद्याच्या पातीवर मस्तपैकी दाबून ताव मारलेला आहे व आपली घराकडे जाण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे व थंड पाणी पिण्याची एक इच्छा व्यक्त केलेली आहे. आपणही त्यांच्या इच्छेला मान देऊन आपलीही वाटचाल ही घराकडे केलेली आहे व त्यांच्या इच्छेला मान दिलेला आहे. मित्रांनो, आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व शेतीविषयक व शेळीपालनविषयक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.
मला आज शेळीपालनामधील एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे मित्रांनो, ती म्हणजे शेळीपालनात सुका चाऱ्याचं व्यवस्थापन व का गरज असते मित्रांनो. मित्रांनो, शेळी हा एक रुमिनंट प्राणी आहे. रुमिनंट प्राणी म्हणजे मित्रांनो, शेळीला एकापेक्षा अनेक पोट असतात. त्यातलं पहिलं पोट म्हणजे जाळी पोट, दुसरं पोट म्हणजे पडदे पोट, तिसरं पोट म्हणजे कोठी पोट व चौथे पोट म्हणजे जठार पोट मित्रांनो. म्हणजे शेळीला एकापेक्षा अनेक प्रकार पोट असतात मित्रांनो. मित्रांनो, शेळी ही निवांत वेळेस भरपूर चारा खाते व इतर वेळेस तो चारा रवंथ करून त्याचा उपयोग आपल्या पचनक्रियेसाठी करते मित्रांनो व यास रुमिनंट म्हणतात मित्रांनो. शेळीचा रुमिनंट चांगल्या प्रकारे होण्यासाठी त्यामध्ये मायक्रोफ्लोरा हे काम करते मित्रांनो. त्यामुळे मायक्रोफ्लोराची चांगली ग्रोथ व शेळीची पचनक्रिया चांगली होण्यासाठी मित्रांनो, तिला मायक्रोफ्लोराची चांगली ग्रोथ होण्यासाठी तिला सुका चारा देणे फार गरजेचे असते मित्रांनो. त्यामध्ये आपण शेळीला साधारणतः सुका चारा म्हणून गव्हाचा भूस, हरभऱ्याचे भूस व कडबा देऊ शकतो मित्रांनो. परंतु ह्या तिन्ही प्रकारचा चारा हा फार खर्चिक असतो मित्रांनो. साधारणतः शेळीला तिच्या आहाराच्या दिवसाला साधारण 30 ते 40% सुका चारा देणे फार गरजेचे असते मित्रांनो. त्यामुळे आपण हरभऱ्याचा भूस, गव्हाचा भूस व कडबा हा चारा. त्यामुळे मी आज तुम्हाला एकदम स्वस्तात व कमी खर्चिक असा सुका चारा शेळ्यांसाठी सांगणार आहे मित्रांनो. तो म्हणजे मित्रांनो, आपल्या तिथे भेटणारा कांद्याची पात. आपल्या इथे साधारणतः स्वस्तात व एकदम अतिप्रमाणात भेटणारं म्हणजे गावरान कांद्याची वाळलेली पात मित्रांनो. ही पात ही एक कांदा काढल्यानंतर वेस्टेजच असते मित्रांनो. ही पात आपण शेळ्यांना गोणीमध्ये व एखाद्या बारदानामध्ये भरून ठेवू शकतो किंवा एखाद्या शेडमध्ये ठेवून शेळ्यांना चांगल्यारीत्या देऊ शकतो मित्रांनो. व हा चारा हा एकदम कमी खर्चिक असेल मित्रांनो व साठवणुकीसाठीही सुद्धा कांद्याची पात ही एकदम सोयीस्कर आहे मित्रांनो. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व शेळीपालनविषयक व शेतीविषयक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.